संविधान चौकामध्ये आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी काळ्या फिती लावून बदलापूरच्या घटनेचा आणि महाराष्ट्र सरकारचा निषेध केला जातोय. नागपूर काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विकास ठाकरे, अभिजित आमदार अभिजित वंजारी, गिरीश पांडव यासह सगळे काँग्रेसचे नेते जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. हे दृश्य आपण या ठिकाणी बघू शकतो. प्रफुल्ल गुडधे पाटील सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हे दृश्य काळ्या फिती लावून सरकारचा निषेध केला जातोय. या ठिकाणी विजय वडेट्टीवार आपल्या सोबत आहे, विचारूया सर, काय सांगणार? निषेध आंदोलन करताय, निषेध आंदोलन आहे, तोंडावर काळी पट्टी आहे आणि निषेध केला जातोय, त्यामुळे बोलण्यासाठी परत एकदा व्हिज्युअली तुम्हाला दाखवतोय, महिलांना न्याय कधी मिळणार अशा प्रकारचे फलक यांच्या हातामध्ये आहे आणि हा इंडिया आघाडीचा आहे. बदलापूर येथील चिमुकलीवर जो अत्याचार झाला त्या विरोधात महाविकास आघाडीचं काँग्रेसचं या ठिकाणी हे आंदोलन जे आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे. सगळे नेते, प्रमुख नेते या ठिकाणी हाताला काळी फीत लावून आहे आणि या ठिकाणी काळी फीत तोंडावर बांधलेली आहे. निशब्द असं हे आंदोलन, मूक आंदोलन, सरकारचं या ठिकाणी निषेध केला जातो. आपण हे सगळे दृश्य या ठिकाणी बघू शकतो. हे बघा, सगळे काँग्रेसचे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे आंदोलन जे आहे ते या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्रभर काँग्रेसचं आणि महाविकास आघाडीचं आंदोलन नागपुरातील संविधान चौकामध्ये हे आंदोलन जे आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे. नक्कीच हे दृश्य आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी मोठ्या संख्येने सगळी गर्दी जी आहे ती आपण या ठिकाणी बघू शकतो. सगळे काँग्रेसचे स्थानिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. महिला काँग्रेसच्या नेते आणि पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि मूक आंदोलन आहे, सरकारचा निषेध जो आहे तो या ठिकाणी केला जात आहे. विरोधी पक्ष नेते बोलले नाही, परंतु आपण आमदार विकास ठाकरे यांना विचारूया. अभिजित वंजारी, अभिजित वंजारींना विचारू काही बोलतात का? भाऊ मूक आहे, कोणीच बोलणार नाही. मूक आंदोलन आहे, सरकारचा निषेध जो आहे तो या ठिकाणी केला जातो. हे दृश्य या ठिकाणचे सगळे नेते जे आहेत ते या ठिकाणी काळ्या फिती लावून राज्य सरकारचा निषेध केला जातोय. महिलांवर, मुलींवर ज्या अत्याचाराच्या घटना घडत आहेत त्यांना कठोर शासन व्हावं, लवकरात लवकर कारवाई व्हावी या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन आहे. आणि नेते बोलत नसले तरी त्यांच्या हातामध्ये जे फलक आहे ते मात्र अत्यंत बोलके आहे. आपण हे दृश्य प्रत्येक नेत्याच्या हातावरचे फलक जे आहे या ठिकाणी बघू शकतो. हे बघा, लाडक्या बहिणींना पैसे नाही तर हे फलक काँग्रेस या ठिकाणी दिसत आहेत किंवा माता भगिनी त्रस्त आहेत, गृह खात्यावरची नाराजी व्यक्त करणारे हे फलक या ठिकाणी दिसत आहेत. हे बघा, सगळे फलक या ठिकाणी बोलते आहे. निषेध आंदोलन या ठिकाणी आपण बघू शकतो.
सगळे नेते या ठिकाणी आंदोलनात उपस्थित आहे. बदलापूरमध्ये जी घटना घडली त्यानंतर आज महाराष्ट्र बंदचा ची हाक देण्यात आली होती, परंतु काल जो निर्णय आला हायकोर्टाचा त्याचा मान राखत आज महाराष्ट्र बंद नाही, परंतु ठिकठिकाणी बसून त्या गंभीर समस्येकडे सरकारचं लक्ष वेधावं, सरकारचा निषेध करता यावा म्हणून हा हे मूक आंदोलन या ठिकाणी आपण बघू शकतो. तोंडावर काळा फिती लावून या ठिकाणी आंदोलन जे आहे ते या ठिकाणी केलं जात आहे. Vishal Muttemwar, Tanaji one way असं सगळे नेते या ठिकाणी काँग्रेसचे, चतुर्वेदीजी, सगळे काँग्रेसचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. महिला सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहे. माध्यमांशी प्रतिक्रिया देण्यात नकार दिलेला आहे, कारण की तोंडावरही काळी पट्टी या नेत्याची आहे, परंतु मूक मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध मात्र केला जातोय.
चलो आ जाते क्या, थोड़ा टेली ले लेते, पीछे आ जाओ, थोड़ा थोड़ा आ जाओ, पीछे पीछे आ जाओ।
अशी छत्री मागे मागे
साई
आओ ना हमने.
बदलापूरमध्ये चिमुकली मुलींवर झालेल्या अत्याचाराचं प्रकरण किंवा राज्यात तरुणींवर वाढलेल्या अत्याचाराचे प्रकरण या संदर्भात महाविकास आघाडीने आज बंद पुकारलेला होता. मात्र न्यायालयाने जे निर्देश दिले त्याच्यानंतर नागपुरात आणि संपूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडीकडून मूक निदर्शनं केली जात आहेत. नागपुरात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वामध्ये संविधान चौकावर हा मूक आंदोलन जो आहे तो केला जात आहे. काँग्रेसचे सर्व नेते जे आहेत ते प्रमुख आहेत ते या ठिकाणी उपस्थित.